हौवा कोणाची र?
कुरुंदवाडचा.
कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीसाठी आज शनिवारी 39 उमेदवारी अर्ज दाखल झाले. यामध्ये 35 नगरसेवक तर 4 नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल झाले आहेत. आजपर्यंत एकूण 58 उमेदवारी अर्ज दाखल झाले असून त्यापैकी 7 अर्ज नगराध्यक्ष पदासाठी आहेत. अर्ज दाखल करताना उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन केले. ऑनलाईन प्रणालीला अडचणी येत असल्याने आज ऑफलाईन अर्ज स्वीकारण्यात आले. नगराध्यक्ष पदासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवार योगिनी पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. याचबरोबर रुखसाना बागवान, विजयकुमार माने, 80 वर्षाचे वयोवृद्ध नायकू दळवी, अनिल कुंभार, जयश्री पाटील, अशोक सावगावे, प्रदीप चव्हाण, दीपक परीट, संदीप आडसूळ, चंद्रकांत पवार, संगीता पाटील, सेजल कोळेकर, विशाल पाटील आदींनी उमेदवारी अर्ज दाखल केले. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सोमवारपर्यंत मुदत आहे. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.